कोल्हापुरातील सरवडे गावात मारहाण झाली आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकरांच्या मतदारसंघात मोठा राडा झालाय. हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आली आहे. सरपंचावर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बलिदान मासचा वाद आता विकोपाला गेलाय. कोल्हापुरातील सरवडे गावातील ही घटना आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मतदारसंघामध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आली आहे. धर्मवीर संभाजी महाराजांच्या बद्दल आदर व्यक्त केल्यानं मुख्याध्यापकाला राग आला. धर्मवीर संभाजीराजे बलिदान मास आहे म्हणून मुलांनी चप्पल घातली नाही. मुख्याध्यापकांनी शाळाबाहेर चप्पल घातले नाही म्हणून काढून टाकलं, म्हणून मुख्याध्यापकाला ही शिक्षा करण्यात आली.
ची आठवण म्हणून बलिदान मास पाळला जातो. तर त्या ठिकाणी मुलं पायामध्ये फक्त चप्पल न घालता गेली होती आणि चप्पल न घालणं किंवा त्या शाळेचा युनिफॉर्म आहे का असं मुख्याध्यापकांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं असं काही नाही, पण आमच्या शाळेमध्ये इतर जाती धर्माचे विद्यार्थी आहेत. मग त्यांना विचारलं गेलं की या ती मुलं काही घोषणा देत होती का, टोपी घातली होती का, कोणता स्कार्फ घातला होता का, फक्त पायामध्ये चप्पल घातलेली नसताना चाळीस मुलांना मुख्याध्यापकांनी घरी पाठवलं, त्यांना रांगायला लावलं, त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची पनिशमेंट त्यांना केली. अशी कोणतीही प्रावधान त्यांच्याकडे नियम शाळेमध्ये नाही आहेत किंवा शिक्षण आयुक्तांनी असे कोणतेही नियम त्यांना घालून दिलेले नसतानाही बेकायदेशीररित्या त्यांना पनिश करणं हे खरंच खेदजनक आहे.
आमचे हिंदुत्ववादी सरकार असताना, हिंदुत्ववादी दहा आमदार निवडून आलेले असताना इथे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर हल्ले होतात आणि त्याच्यासाठी कोणी पुढे येत नाही. यासाठी आम्ही आत्ताच इशारा देत आहोत की ह्या प्रकरणात सगळ्यांनी लक्ष घालावं. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्यावर हल्ले जर परत परत घडत राहिले तर मोठं आंदोलन उभे केले जाईल. हिंदुत्ववादी कार्यकर्ते, हिंदुत्ववादी संघटना मिळून आम्ही गप्प बसणार नाही आणि इथून पुढे जर एकही हल्ला झाला तर सगळं Kolhapur आम्ही आंदोलन आंदोलन करून हादरून सोडू.